राव उभा राहिला चांगला येतोय. उभा दोघं उभा राहा, उभा दोघं.
जय मल्हार. जय मल्हार.
हॅलो मंडळी, कसे तुम्ही परत आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आजचा आपण ब्लॉग चालू केलेला आहे आपण डायरेक्ट आपण जेजुरीमधून आणि मस्तपैकी आलेलो आहे जेजुरीला.
गाडी चालवणार राहिले लांब.
आणि आमचं दर्शन वगैरे मस्त झालंय, ते तर तुम्हाला समजलं असेल व्हिडिओमध्ये. आणि आपले गोपीदादा आहेत, हे आपले पवार साहेब आहेत, पाठीमागे दोन जण आहेत, पुकळे कंपनी, गोपनर कंपनी, आणि पुढे आमचे दोन ड्रायव्हर, यो प्रणील भाऊ, हे विलास भाऊ.
काय 4-5
आणि हे ट्रॉफिक हे दिसत नाही, नको दिसू दे.
परत दाखव. दिसत नाही बाई.
दिसतंय का?
Okay, very
Okay, very good. आणि हे ट्रॉफिक लागला इकडे जेजुरीमध्ये.
दिसतोय आता.
हा, हे आम्ही सगळेजण बसलेलो आहे आणि मस्तपैकी चाललेलो आहे मस्त.
आता सर्व दिसतंय.
आता आम्ही जाणार आहे तंगडी तोडायला.
<laughs>
तोंडाला पाणी येतं पण बोलू काय आता. तर आम्ही एक इथं आपलं शिंदे साहेब आहेत मस्तपैकी आपले बोईसरचे खूप.
तुझा ब्लूटूथ हे कर, मी कनेक्ट कर.
आता आम्ही चाललोय इथून जाणार, थोडासा नाश्ता वगैरे करणार. आता हॉटेल बघायचं एक चांगलंसं आणि मस्तपैकी थोडंसं काय तर नाश्ता पाणी करून घ्यायचा. या साहेबांचा आमच्या पाठीमागे त्यांचा उपास आहे, कारण आमोशा पौर्णिमा ते धरतात. कोंबडं उतरून टाकायला लागतं म्हणून त्यांनी आमोशा पौर्णिमा धरा सुरुवात केली. ठीक आहे, त्यांची इच्छा असेल तर करू. आम्ही चालू मस्तपैकी देवा दर्शन. बघा भंडारा, येळकोट येळकोट दादा दादा, येळकोट येळकोट येळकोट. तर चला मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट हॉटेलवर पोहोचल्यानंतर भेटू. तर मग मित्रांनो, आता आम्ही आलो नाश्ता करायला आणि फेमस जोगेश्वरी मिसळ तिथे आम्ही आलेलो आहे मस्त की जेवायला.
हा बोला.
आणि सगळे बघा फोटो काढायला लागले, ते आम्हाला जळवते ते. ठीक आहे, आम्ही काय हलक्यात घेतलं का? बघा मित्रांनो कसं आहे.
हे ॲड्रेस आहे निरा. निरामध्ये जोगेश्वरी मिसळ एकदम फेमस, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे, यूट्यूबला टाकलं का लगेच समजेल जोगेश्वरी मिसळ कुठे आहे कुठे नाही. आणि आम्ही आता मस्तपैकी खाऊन घेणार. काय मागवलं आपण?
मिसळ, जोगेश्वरी दही मिसळ.
हां, दही मिसळ, जोगेश्वरी फेमस दही मिसळ. विषय आहे. आली रे आली, आता तुझी पाळी आली, आता तुला मी नाही सोडणार. कसं वाटतंय?
जॅक.
हा, काय लागलं बघा, बोकड बोकड खायला लागलं बघा, बोकुड आमच्यातलं हे.
बरं वाटलं.
पण आता आम्ही खाऊन बघायची कसे आहे कसे ना, एकदम चकाचक. सगळ्यांनी चालू केलं खायला. मंडळी, आम्ही आता रानातनं चाललोय पवायला.
पवाया.
आता इथं आहे वाडा कुठेतरी एक, शिंदे साहेबांनी सांगितलं आम्हाला, आणि चाललोय आम्ही लाईनीनं बघा. हां कुत्र्यानो, तुमच्याच इलाकात आहे, आम्ही तुमचंच आहे, तुमचंच पाहुणा आहे. बघा चोर कसे आहे ते, तीन तीन चोर एका झाडाला लागले ते, चिचा तोडते ते गपचूप. आणि आम्हाला माहीत नाही अजून, कन्फर्म नाही हे घर आमच्या साहेबाचं आहे का, पण आम्ही चिचा तोडाय आलोय. <laughs> आणि चिचा तोडलं का हे जर्स वराटतंय, आणि त्या जर्शाला म्हणते मी एकच घेतले एकच घेतले म्हणते ते, <laughs> जर्स बी ऐकतंय. हे बघा चिचा चोर आहे आम्ही, चिचा चोर.
मल्हारी पिवळा झाला, नवरी नटली सुपारी फुटली, माझा मल्हारी पिवळा झाला.
उठून गेले, उठून गेले. आता कुणाला मागणार म्हणा, आता कुणाला पैसे मागणार म्हणा?
हा. आता आपल्याकडे बघत आहे.
<laughs>
लोणी घेऊन चाललो आता.
नाही, तो आहे ना आता गोपी आहे ना, गोपी चेट आहे ना, गोपी चेट आहे.
हो गोपी शेठ.
ए गोप्याला इकडे बोलव.
इथे बघ, इथे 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 इथे.
ठीक आहे.
अरे इकडे या ना.
ए, इथे.
अरे इकडे या ना. इकडे या, इकडे या.
इकडे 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 इकडे, हा, इकडे या.
अरे या ना इकडे.
इकडे. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हा.
ये ना, त्याला बोलव ना. ए तो भावाला बोलव, त्याला बोलव.
ओय विलास.
अरे ये ना. काय माणसाच काय आला. हे.